सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची जय भवानी शिवाजी महाराज की जय गणपति बाप्पा होरिया जा भाई मत अरे तुम्ही

Saya tengok pun. Izrebia. Bagit. Dorap. Saya kata kalau देखभालीसाठी आमचं एक विचार मंथन चालू होतं आणि आमदार साहेबांनी तेव्हा जा, जेव्हा त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला त्यांनी तो लगेच उचलून धरला मला एवढा की आम्ही मंत्रालयात आहोत ते आम्हाला एवढं आहेत बांधकाम घेऊन गेले त्यांच्या समोर बसवलं आणि त्यांनी सांगितलं हे आमचं प्रकरण कधी निकाली काढताय इव्हन त्यामध्ये काही रोडची लांबी वगैरे बसत नव्हती किंवा हे त्यांनी ते सगळं ते लांबी कशी काढता येईल काय वगैरे आणि लवकरात लवकर मला वाटतं काम मार्गी लावलं सहा महिन्याच्या आत मला वाटतं इन्फॅक्ट पावसाळा जर नसतरी आधी पण चालू झालं असतं त्यामुळे याचं पूर्ण श्रेय खरं मी आता साहेब म्हणतात टाटाचा रस्ता फक्त काटाचं नाव आहे पण आज जे काम होतं इथे आणि ह्याचा वारंवार जे देखभाल किंवा सगळं दुरुस्ती होणार आहे ते फक्त फक्त साहेबांच्या प्रयत्नांमुळे त्याबद्दल खरंच धन्यवाद आणि त्याचा वापर आम्हालाही होणार आहे त्यामुळं परत एकदा साहेब धन्यवाद आता साहेबांनी या संदर्भात आपल्याला माहिती दिली परंतु साहेब सांगायचं म्हटलं तर या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर अनेक विकास कामे आपण या मतदारसंघामध्ये आतापर्यंत केलेले आहेत जे रस्ते आतापर्यंत प्रलंबित होते ते रस्ते सुद्धा आपण मार्गी लावलेले आहेत परंतु हा जो टाटा करावते पर्यंत असणारा हा टाटाचा रस्ता या संदर्भात मला सुद्धा शाश्वती नव्हती की मॅनेजमेंट अशा पद्धतीने तात्काळ आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवेल ज्यावेळेस हा प्रस्ताव मी आपण माझ्याकडे घेऊन आला त्यानंतर आपल्याशी चर्चा केली त्यावेळेस मला असं वाटलं की हे होईल की नाही परंतु आपण पॉझिटिव्ह भूमिका कंपनीच्या मॅनेजमेंटने आपण त्या ठिकाणी दाखवल्यामुळे था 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 या रस्त्याचा छोटा रस्ता असल्यामुळे हो बऱ्याचशा या ॲक्सिडेंट सुद्धा या रस्त्याला होत होते खड्डे मोठे पडलेले होते आतापर्यंत टाटा कंपनीने दिलेलं योगदान हे आम्हाला या परिसरातील राहणाऱ्या ग्रामस्थांना कधीही विसरता येणार नाही आहेत ना ये। कारण आपण या रस्त्याची नेहमी डागटोगी ने करत होता या रस्त्याला खर्च करत होतात आणि टाटाचं इतिहास तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे बावीस पासून अस्तित्वात असणारा हा रस्ता म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळ मिळवून देण्यासाठी त्यावेळेस आपल्या स्वातंत्र्यवीरांनी ज्या ज्या लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्याच्यामध्ये कर्त्य असणारे आमचे बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल असतील विराजी पाटील असतील गोमाजी पाटील असतील त्यांनी जो त्यावेळेचा आझाद असता म्हणून जी संघटना स्थापन केली होती त्या माध्यमातून इंग्रजांना सरोग्य पळवून करून सोडत असताना याच टाटाचे पायलन सुद्धा कापले त्यावेळेस होते अशा पद्धतीचा इतिहास हा संपूर्ण या रस्त्याला इथनं जाणारी ही रेल्वे लाईन या सगळ्या गोष्टीला फार मोठा इतिहास होता आणि म्हणून हा इतिहास फार मागे पडत चालला असताना ह्या रस्त्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली होती परंतु टाटा कंपनीने केलेलं सहकार्य हे भविष्यामध्ये हो। सुद्धा आपल्या या स्थानिकांना कोणालाही त्या ठिकाणी कर्जत कर तालुक्याला विसरता येणार नाही कारण आपण ही ज्या मॅनेजमेंटनी हा रस्ता राज्य शासनाकडे हस्तांतरित संदर्भातली एनओसी आपण त्या ठिकाणी दिली तेव्हाच खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की आता ह्या रस्ता करण्याला मला लागेल उपलब्ध करून देऊ शकतो आणि मग त्या संदर्भात मी तसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून या रस्त्या संदर्भात वाईंडिंग संदर्भात कसं करता येईल निधी किती लागेल ते एस्टिमेट कसं तयार करता येईल तसं आमचे वानकडे साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी आपण सांगितलं आणि या रस्त्याची तयारी झाली आणि जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेल्या रस्त्याचं कामही आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हा ऐतिहासिक रस्ता आहे असं म्हणावा लागेल कारण या रस्ता आतापर्यंत मी सांगितलं की हा देशाला स्वातंत्र्य मिळून देण्याच्या अगोदरपासून हा रस्ता अस्तित्वात आहे आणि हा रस्ता मध्ये टाटा कंपनीचा असल्यामुळे या रस्त्याला आपली शासकीय वाहनं असतील बस असतील या आपण पूर्णपणे वंदरवाडीवरून त्या ठिकाणी भालेवडी जायचं असेल किंवा त्या परिसरात जायचं असेल तर तसं जावं लागत पूर्वी आम्हाला परंतु आता हा राज्य शासनाकडे हस्तांतरित केल्यामुळे या रस्त्याची नियमितपणे डागडुगी सुद्धा आपल्याला करता येईल आणि टाटा कंपनी सुद्धा त्या लोकांना सुद्धा सगळ्यांना जायला त्यांचीच मालकी आहे परंतु आज त्यांनी आपल्याला एवढी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली त्यामुळे टाटा कंपनीचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आपलं हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात आहे आणि ह्या कर्जच्या डेव्हलपमेंटमध्ये ही एक मोठी भर आहे साहेब की आपण हा संपूर्ण परिसरामध्ये डेव्हलपमेंट करत असताना या परिसरामध्ये सुद्धा फार्म हाऊस मोठ्या प्रमाणात आहेत छोटे मोठे रिसॉर्ट या ठिकाणी आहेत आणि हा परिसर तसं पाहिलं तर कर्जतच्या संपूर्ण एकंदरीत जर नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये टाटाचा असणारा हा भिवपुरी पर्यंत असणारा हा जो रस्ता आहे या रस्त्याला दोन्ही बाजूला पाण्याची एवढी संस्था आहे राजनाळा आमचा आहे बारावे महिने तो वाहत असतो आणि प्रचंड पाणी टाटाच्या माध्यमातून आपणच आम्हाला त्या ठिकाणी देत असता आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जे आपण सांगत असतो की मोठं क्षेत्र एवढी येत असतं हे कित्येक वर्षापासून जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून था था खाली हे क्षेत्र आता ओळीखाली येत आहे आणि हे टाटांच्या आशीर्वादामुळेच हे आपल्या साऱ्यांना कर्जतकारांना हे वैभव नैसर्गिक वैभव प्राप्त झालेला आहे आणि म्हणून कर्जत तालुका हा खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्म चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो तो फक्त टाटाच्या आशीर्वादामुळेच तर टाटा कंपनीने तर हा डॅम त्यावेळेस आणला नसता आणि कदाचित जेवढी मोठी वॉटर बॉडी त्यावेळेस तयार झालेली नसती तो वीज निर्मिती होते कामगारांना ते स्थानिकांना रोजगार उपलब्ध होतोय आणि वीज निर्मिती करणं हा देशासाठी फार मोठं योगदान असणारा प्रोजेक्ट आहे आणि याच्यामुळेच आपल्याला आपल्या जे काही आपल्या सगळ्या जनतेला फार मोठा लाभ या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि टाटाचं ता योगदान तर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये कोविडसारखं महाभयंकर संकट आल्यानंतर सर्वात मोठा राज्याला निधी उपलब्ध दे करून देणारी कंपनी कोणती असून ती टाटा कंपनी आहे आणि टाटा कंपनी आतापर्यंत रतन टाटा असतील जंक्शन टाटा असतील यांनी दिलेलं योगदान हे महापुरुष आहे खऱ्या अर्थाने आणि वव या महापुरुषांनी जे वैभव उभं केलेलं आहे या देशामध्ये हे आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून असं नेतृत्व असं बिझनेसमॅन उद्या सवा की त्याच्या माध्यमातून सामान्य जना त्याचा लाभ होईल आणि तेच काम या टाटा कंपनीने आतापर्यंत केलेलं आहे आणि म्हणून टाटा कंपनीने दिलेलं आजचं या रस्त्यासाठी दिलेलं आपली एनओसी किंवा त्यांची मान्यता आणि त्या मान्यतामुळेच राज्य शासनाच्या माध्यमातून हा रस्ता राज्य शासनाकडे हँडओव्हर केला आपण त्याचा मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करू शकलेला आहे ना आज त्याच माझ्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे मनस्वी आनंद या ठिकाणी मला होत आहे की मनापासून पुन्हा एकदा ता टाळ्यांचं ज्या ठिकाणी उपस्थित मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हा रस्ता या परिसरातील साळणाऱ्या प्रत्येक गावांसाठी खुला करण्यात येईल आता यापुढचं आपण नालदे बोरुली अंजप या रस्त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत या रस्त्यासाठी एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे उकरुल चांदई कडाव तांबस दैवली या रस्त्यासाठी सुद्धा एक कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे त्याचं सुद्धा भूमिपूजन या ठिकाणी करणार आहोत आणि खऱ्या अर्थाने जसा ताटाचा रस्ता होतोय तसा तुमचा भालिवडी आंबोट पोटल पाली या रस्त्यासाठी सुद्धा सहा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे त्याचं सुद्धा आता भूमिपूजन आपण पाळीला जाऊन त्या ठिकाणी करणार आहोत तो सुद्धा रस्ता गेली कित्येक वर्ष प्रलंबित होता आणि त्या रस्त्यावर सुद्धा आता खऱ्या अर्थाने काम झाल्यानंतर त्या सगळ्यात माझ्या ग्रामस्थांना कर्जतकरण आपल्या परिसरांवर मुंबईपर्यंत जाण्यासाठी त्या सगळ्या दळणवळण जी आपली यंत्रणा आहे संपूर्ण तालुक्याची ही सक्षमपणे आपल्याला सगळी संपूर्ण पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळेल आणि या सहा महिन्यातच ही कामं सगळी पूर्ण होतील आणि तेव्हा खऱ्या अर्थाने हे स्वप्न या मतदारसंघाचं मी पाहिलेलं आहे की कर्जतचं नंदनवन हे आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या साऱ्यांना पाहायला मिळेल आणि म्हणून येत्या सात तारखेला राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या कर्जतच्या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत कर्जतची ऐतिहासिक जी काय आतापर्यंत कामे आपण केलेली आहेत त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी ऐतिहासिक होणार आहे यासाठी उपस्थित होणार आहेत आणि टाटा कंपनीला सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की आवर्जून आपण मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी किंवा आपल्याला त्या ठिकाणी आपलं जे काही हे असेल ते सांगण्यासाठी नक्की आपण उपस्थित राहावं मी मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र